उन्हाळ्याच्या दिवसात बाकी काही खायची इच्छा नसतानाही खावासा वाटणारा आणि पोटाला थंडावा देणारा पौष्टिक पदार्थ म्हणजे सातूचं पीठ. सातूचं पीठ हे इन्स्टंट प्रीमिक्स आहे. मनात आलं की 2 मिनिटात खाता येतो आणि हे इन्स्टंट असूनही खूप पौष्टिक आहे बरं का. चला बघूया कसं करायचं सातूचं पीठ. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. सातूचं पीठ करण्यासाठी हे 0.75 किलो खपली गहू आपण वापरणार आहोत. सगळ्यात आधी आपण गहू 2-3दा स्वच्छ धुवून घेऊया. विशेषतः जर लहान मुलं किंवा वृद्धांसाठी तुम्ही सातूचं पीठ करत असाल तर गहू नक्की धुवून घ्या, नाहीतर गहू धुणं स्किप केलं तरी चालेल. स्वच्छ गहू थोडा वेळ निथळून घेऊन कॉटनच्या जाड नॅपकिनवर पसरवून ठेवूया. आपण गहू वाळायला ठेवले होते, त्याला तास दीड तास झालाय. गहू किंचित दमट आहेत. आता आपण एका वेळी थोडे थोडे गहू भाजून घेऊया. आपण आत्ता मध्यम गॅसवर गहू भाजतोय. असे ओलसर गहू मध्यम गॅसवर भाजताना अधूनमधून परतले तरी चालतात. गॅस मोठा ठेवला तर मात्र ते सतत परतत राहावे लागतात. आपण सातूचं पीठ करण्यासाठी आज खपली गहू वापरतोय. हे गहू जास्त पौष्टिक असतात, पण आवडीप्रमाणे तुम्ही दुसरे कोणतेही गहू वापरले तरी चालू शकेल. गहू असे एका वेळी थोडे थोडे भाजले की ते व्यवस्थित भाजले जातात. मी एका वेळी 2 किंवा 3 कढाया वापरून अशा वस्तू भाजते, त्यामुळे बराच वेळ वाचतो. गहू चांगले गरम झाल्यावर गॅस बारीक करून गहू भाजूया. गहू फुगून हलका झाला की पचायलाही हलका होतो. सातूचं पीठ खाल्ल्यामुळे पोटात थंडावा राहतो. गहू चांगला भाजला गेला की थोडा तडतडायला लागतो. गहू तडतडेपर्यंत भाजला म्हणजे तो आतपर्यंत नीट भाजला गेलेला असतो. आता गहू छान तडतडायला लागलाय. चांगला भाजला गेलेला गहू हा असा उडतो. आपण गॅस बंद करून गहू परातीत काढून घेऊया. आता यात 250 ग्रॅम डाळवं घालून थोडंसं परतून घेऊया. डाळव्याला कोणी कोणी फुटाण्याची डाळही म्हणतात. ही ऑलरेडी भाजलेली असते, त्यामुळे डाळवं आपल्याला फार भाजायचं नाही आहे. जस्ट त्यातला ओलावा जाऊन ते थोडं गरम झालं पाहिजे. आता हे मिश्रण आधीच भाजलेल्या गव्हावर घालू. 1-1.5 टेबलस्पून जिरं घालून मिक्स करू. मिश्रण गार होतंय तोपर्यंत 1.5 जायफळ किसून घेऊया. हे छोटं जायफळ आहे, आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त जायफळ घालू शकता. याबरोबरच आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडरही घालू शकता. आता यात एखादा टीस्पून सुंठ पावडर घालू. तयार जायफळ पावडर घालून मिक्स करून घेऊ. आता थंड झालेलं मिश्रण मिक्सरवर बारीक करून घेऊ. हे घरच्या मिक्सरवर असं सहज दळलं जातं, पण पाहिजे तर तुम्ही ते बाहेरूनही दळून आणू शकता.
चांगल्या काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यात भरून ठेवलं तर 3-4 महिने सहज छान टिकतो. आता सातूचं पीठ कसं खायचं ते बघू. अर्धी पाऊण वाटी सातूच्या पिठात गूळ आणि थोडंसं दूध घालून असं छान मिक्स करून घ्यायचं. गूळ विरघळला की चविष्ट आणि पौष्टिक सातूचं पीठ खाण्यासाठी तयार आहे. अशाच प्रकारे यात मिरची, कांदा, कोथिंबीर आणि ताक किंवा दही घालून तिखटा मिठाचं सातूचं पीठही छान लागतं. याच पिठाचे तूप, साखर आणि थोडाफार सुकामेवा घालून लाडूही करता येतात, जे उन्हाळ्यात घरी किंवा प्रवासात नेण्यासाठी उत्तम ठरतात. याचीही रेसिपी मी पुढे कधी दाखवीन. या पिठाचे दही घालून पराठेही छान होतात. असे पौष्टिक पराठेही घरी खाण्यासाठी किंवा प्रवासात न्यायला सोयीचे ठरतात. सातूचं पीठ परफेक्ट होण्यासाठी कांचन बापट रेसिपीजच्या या खास टिप्स लक्षात ठेवा. सातूचं पीठ करण्यासाठी चांगल्यात चांगले गहू वापरा. पौष्टिकपणा वाढवण्यासाठी डाळव्याचं प्रमाण यापेक्षा फार कमी घेऊ नका. आपण या रेसिपीत तिप्पट गहू वापरलेत. तुम्ही वाटीच्या प्रमाणानेही असं प्रमाण घेऊ शकता. गहू आधी गरम होईपर्यंत मध्यम ते मोठ्या गॅसवर आणि नंतर मंद गॅसवर छान हलके होईपर्यंत भाजून घ्या. आवडीप्रमाणे सुंठ, जिरं, जायफळ, वेलची घाला. थंड झाल्यावर बारीक दळून घ्या. तयार सातूचं पीठ अगदी पूर्ण थंड झाल्यावरच डब्यात भरून ठेवा. त्याला अजिबात पाणी लागू देऊ नका. एवढ्या प्रमाणात 1 किलो सातूचं पीठ तयार होतं. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy summer cooking.